आमच्या आमच्या पवार साहेबांचा दुटप्पीपणा बघा कोल्हापूरला जातात आणि त्या ठिकाणी सांगतात शाहू महाराजांच्या विरुद्ध निर्विरोध द्यायला पाहिजे होत मग हे महाराज नाहीत का हे तुम्हाला का नाही आठवलं जर तुम्हाला तिथे आठवत तर इथे तुम्ही म्हणायला पाहिजे होतं ठीक आहे या ठिकाणी या गावीचा मान आहे छत्रपती उदयन महाराज उभे आहेत उमेदवार उभा केला आणि तोही असा उमेदवार उभा केला ज्याने शौचालयातही पैसे खाल्ले <प़ीज़ा> अरे महाराजांच्या विरुद्ध उमेदवार उभा करायचा तर तोडीचा उमेदवार उभा केला पाहिजे होता <प़ीज़ा> तुतारीची पिपाणी होणार छत्रपती उदयनराजे तुतारीची पिपाणी केल्याशिवाय थांबत नाही आणि म्हणून सातारकरांनो तुमच्या भरोशावर आता ही निवडणूक आम्ही सोडली आहे बाबाही आहेत आणि महाराजही आहेत नाही ठरलं आहेच पण आम्हाला रेकॉर्ड हवाय या ठिकाणी ही दोन नेते मंडळी असताना असा रेकॉर्ड तयार केला पाहिजे की उभ्या देशाला समजला पाहिजे छत्रपती शिवरायांच्या भूमीचा हुंकार हा देशाचा हुंकार झाला पाहिजे याकरता आपण सगळ्यांनी महाराजांना दिल्लीला पाठवा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय जै महाराष्ट्र